तेला चांगलं परतून घेतलंय चिकन.
हो.
आता त्यात वाटण टाकणार. बाळा ये ताट घ्यायला, बाळा ताट घ्यायला पुढे ये बाळा.
रस्सा आणि भात.
हम्म.
भात घालून घेतोय. महिनाभर मार्गशीर्ष होता म्हणून आज चिकनचा रस्सा.
मग असं उपास सुटणार काय तुमचा?
आज उपास सुटणार आमचा.
खाली चुलीत खोबरं भाजून घे तोपर्यंत, आणि कांदे पण भाजा खाली.
हा,
किती किलो चिकन आहे?
एक किलो
रस्सा बनवणार काय?
रस्सा बनवणार.
आता आपण चिकनला सगळे मसाले लावून घेऊ. हा लाल तिखट आहे तिखटाचा, हळद हे बेडगी तिखटाचं तिखट आहे, हिंग आणि कांदा लसूण मसाला. मसाला टाकू, त्यानंतर तिखटाचं तिखट टाकू, हळद टाकू आणि बेडगीचं लाल तिखट टाकू आणि हिंग टाकू थोडंसं. आता आपण थोडंसं चिकनला मीठ लावून घेऊ का तर चवीनुसार, बाकीचं आपण नंतर रशामध्ये थोडंसं टाकू. आणि आता सगळा मिक्स करून घेऊ आणि अर्ध्या अर्ध्या तासासाठी ते ठेवून देऊ.
किती वेळ ठेवणार हे?
त्याचबरोबर आता आलं लसूण मिरची ठेचून घेतलेली आहे, त्याची पेस्ट आपण त्याला लावून घेऊ आणि मग ते अर्धा तासासाठी सोडून देऊ.
सगळे मसाले चांगले मुरतील त्याच्यात आहे ना.
हम्म धने
आई काय करतेस हे?
धने, वेलची आणि लव लवंग.
वाटून घेते.
हे वाट ते भाजून घेऊ
आई झालं बारीक?
हा, बारीक झालं.
आणि दमावर ठेवूया. मोठा.
काय काय वाटते शीतल?
कांदा, खोबरं, मिरची, लसूण. रस्सा चुलीत भाजून घेतले.
चुलीत भाजून घेतलेले ना आपण मसाले आणि
हा, रस्सा बनवण्याची तयारी चालू झाली. रश्यासाठी वाटण तयार करते.
लाल मिरची आहेत बेडगीच्या आणि कोथिंबीर.
हम्म. कोथिंबीर,
हा बघा ताई,
एक खोबरं घेतलं.
फोडणीला तेल टाकून मध्ये लसूण टाकू. लसूण जरा लाल होऊ द्यायची. मग आता त्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं, हलवून घेऊ.
झालं ना वाटून?
हा, झालं, बारीक झाले मस्तपैकी.
घे काढून.
मस्तपैकी परतून घेतला आहे आपण. आता त्यामध्ये आपण वाटलेलं वाटण टाकू आणि मग ते हलवून घेऊ.
आपण बारीक केलेला मगाशी लवंग, दालचिनी मसाला बारीक केलेला तो आपण आता टाकून घेऊ.
सगळं टाकणार ना?
सगळा टाकणार,
मटण मसाला वगैरे काय वेगळा टाकणार नाही होत. आम्ही बारीक करून घरात तळून करून घेतलेला आहे मसाला.
नाही हो, बाहेरचा वेगळा काय टाकायची आवश्यकता नाही. टाकून आता मिक्स करून घेतलंय आपण. आता त्यावर झाकण टाकून पाच मिनिटं वाफ येण्यासाठी ठेवून देऊ. आता आपण पाच मिनिटं झाली आहेत. आता आपण वाटण वाटलेलं पाणी आहे ते त्याच्यामध्ये टाकू.
शीतल, कलर बघ कसला आलाय.
कसला आला एकदम मस्त.
आता आपण यामध्ये दोन तांबे पाणी टाकणार आहोत.
सुका रस्सा बनवताय काय तुम्ही का ओला पातळ?
पातळ रस आहे भातावर.
तुझा पण होता काय मार्गशीर्ष?
हो, मार्गशीर्ष होता, आज सुटेल मार्गशीर्ष.
आली उकळी ना?
हो.
झाले काय?
हो, चिकन आपलं शिजलंय मस्त, छान उकळी आली आहे त्याला.
झाला, काढ बाहेर. हम्म. मीठ मीठ असं टाका सगळीकडे.
आता आपण त्यावर मीठ टाकून घेऊ. तसं आपण चिकनला लावलेलं, आता थोडस टाकून घेऊ चवीनुसार.
आधी चिकनला मीठ लावले. हे काळं मटण सारखं दिसतंय. काळं चिकन बनवतात ना.
हम्म. आपलं व्यवस्थित शिजलंय. आता त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊ आणि मग तो उतरून घेऊ.
आनंद, बघितलंस काय रस्सा कसा झालाय?
मटणाचा नाही, श्वास नाही. आता घाशावर वरतो, आता घाशावर.
नको इथं हांडी फुटल माझी.
बाळा ये ताट घ्यायला, बाळा ताट घ्यायला पुढे ये बाळा. बाबू काय बनवलंय आज तुमच्याकडे? बाबू तू खाणार आहेस?
आतमध्ये आतमध्ये.
कांदा दे त्याला कडेला. बाबू हे तुझं का ताट काय? चांगलं झालंय काय गौरव? बरोबर. बाबू खाऊन दाखव एक घास. बाबू कांद्यावरच आहे. अरे बाव बाव खा, एक बाव खा.
बाव खा. घ्या लिंबू सगळ्यांना.
आईला माझ्या लिंबू द्या.
आहे ना त्याच्यामध्ये चव बारीक कापलेलं मला त्यातलं त्यातलंच द्या बारीक
कुणी खाल्लं नाही काय घास अजून? खाऊन सांगा, घास खाऊन सांगा कसा झालाय तो.
लिंबू लिंबू.
शीतल तूच खा पहिलं. शीतल तुझं पोरग तुला दाखवते, मी खातोय बघ.
बाबू का वाव, मस्त.
आई खा, आई खा घास.
खाऊन पण हं.
चांगलं झालंय?
मस्त झाले.
चांगला झाला.
मीठ बीट बरोबर आहे काय?
बरोबर आहे, बरोबर आहे. मॅडम लिंबू तुम्ही दिला?
नाही, बरं आहे मीठ.
हेमा चांगलं आहे?
हो खाल्लं नाही,
चांगलं झालंय ना?
छान झालंय.
मस्त झालं एकदम.
काका तुम्ही काहीतरी बोला.
मी पण बोललो, चांगलं झालंय.
चांगलं झालंय ना? आता शीतल बोला म्हणून व्हिडिओ बघा पूर्ण आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडले तर.
व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि एकदा घरी बनवून नक्की बघा, मस्त एकदम होतो.
जेवा सगळ्यांनी. चांगलं झालं का रस्सा? चांगला झालाय ना? खा.
तुमच्या भाषेत एक डायलॉग मारा.